नमस्कार. बावीस एप्रिलला पृथ्वी दिन आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या भारताने आपली शक्ती आपला ग्रह हा उपक्रम राबवायचा आहे अक्षय ऊर्जा संवर्धनासाठी. त्यानिमित्ताने ही रचना लिहिली आहे. सौर पवन जल भू औष्णिक, सौर पवन जल भू औष्णिक, मी आहे अक्षय ऊर्जा. सौर पवन जल भू औष्णिक, मी आहे अक्षय ऊर्जा. राख मला तू मूर्ख माणसा, राख मला तू मूर्ख माणसा, पृथ्वीवरचा तू सर्जा. राख मला तू मूर्ख माणसा, पृथ्वीवरचा तू सर्जा. आता हे जे सौर, पवन, जल आणि भूऔष्णिक आहेत, हे आपापलं स्वतःच सांगतायत अस्तित्व. सूर्य म्हणवितो मी स्वतःला, सूर्य म्हणवितो मी स्वतःला, ऊर्जा माझी सुवर्ण ज्वाला. सूर्य म्हणवितो मी स्वतःला, ऊर्जा माझी सुवर्ण ज्वाला. विना मोबदला मोफत देतो, विना मोबदला मोफत देतो, किंमत नाही म्हणून तुला. विना मोबदला मोफत देतो, किंमत नाही म्हणून तुला. पवन ऊर्जा बोलते. पवन आहे नाव माझे, पवन आहे नाव माझे, वाहतो आकाशातून सैरा वैरा. पवन आहे नाव माझे, वाहतो आकाशातून सैरा वैरा. माझ्यामुळेच बदलतात ऋतू, माझ्यामुळेच बदलतात ऋतू, तुझी समज मी ऐरा गैरा, तुझी समज मी ऐरा गैरा. जल ऊर्जा सांगते. जल म्हणजेच जीवन, जल म्हणजेच जीवन, मृत्यू लोकातील सुधा. जल म्हणजेच जीवन, मृत्यू लोकातील सुधा. जल असणारा एकमेव ग्रह, त्याला म्हणतो तू वसुधा. जल असणारा एकमेव ग्रह, त्याला म्हणतो तू वसुधा. भूऔष्णिक मी ऊर्जा अक्षय. भूऔष्णिक ऊर्जा सांगते की भूऔष्णिक मी ऊर्जा अक्षय, वावर माझा चराचरात. भूऔष्णिक मी ऊर्जा अक्षय, वावर माझा चराचरात. माझ्यापासून वीज निर्मिती, माझ्यापासून वीज निर्मिती, भेटते तुम्हाला घराघरात. माझ्यापासून वीज निर्मिती, भेटते तुम्हाला घराघरात. चारही जणांचं ऐकून मी तुम्हाला सांगते. सौर पवन जल भू औष्णिक, सौर पवन जल भू औष्णिक, जपता होईल मानव उत्थान. सौर पवन जल भू औष्णिक, जपता होईल मानव उत्थान. आपली शक्ती आपला ग्रह, आपली शक्ती आपला ग्रह, घेऊया प्रण, अक्षय ऊर्जा संवर्धन, अक्षय ऊर्जा संवर्धन, अक्षय ऊर्जा संवर्धन. धन्यवाद.